या धमाक्याची झळ नक्की कुठल्या नेत्याला बसते, कुठला पक्ष अडचणीत येतोय याची उत्सुकता ताणली जाऊ लागलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सतत काही ना काही धक्कादायक घटना, धक्कादायक घडामोडी घडतात. आता लवकरच या राजकारणात, आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही मोठा धमाका होण्याचे संकेत मिळाले आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आतापर्यंत बघा भल्या भल्या राजकीय नेत्यांना घाम फोडलेला आहे. एखाद्या प्रकरणाचा त्या अत्यंत सखोलपणे अभ्यास करतात आणि त्याचे सगळे पुरावे गोळा करतात आणि मग त्या मोठा धमाका सुद्धा करतात. त्यामुळं अनेक मंत्री त्यांना वचकून असतात, दचकून असतात, घाबरून असतात. छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांना सुद्धा अंजली दमानिया यांनी बेजार करून सोडलेलं होतं. याच अंजली अंजली दमानिया यांनी आता एक मोठी घोषणा केली आणि राजकीय वर्तुळामध्ये हादऱ्यावर हादरे बसू लागले. मोठा धमाका होणार आहे, पण त्यासाठी एक आठवडाभर थांबा असं त्यांनी म्हटलंय. आमदार रोहित पवार आणि सुषमाताई अंधारे यांनी अलीकडेच अंजली दमानिया यांच्याकडे बोट दाखवलेलं होतं. अंजली दमानिया या विरोधी पक्षांनाच टार्गेट करतात, भाजपावर कधीच बोलत नाहीत असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुद्धा होऊ लागली होती आणि त्याच्याच संदर्भानं अंजली दमानिया यांनी या मोठ्या धमाक्याची घोषणा केली आहे. आता हा धमाका कोणत्या पक्षाच्या कोणत्या नेत्याच्या विरोधामध्ये होतोय, अर्थातच याची मोठी उत्सुकता राज्याच्या राजकारणामध्ये आहे. सध्या आपण अतिशय गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर काम करीत असल्याचं अंजली दमानिया यांनी स्पष्ट केलेलं आहे. मी सगळ्या प्रश्नाची उत्तरं देईन, मात्र त्यासाठी तुम्हाला थोडं संयम दाखवावा लागेल, कारण माझ्याकडं वेळ खूप कमी आहे. पण योग्य वेळी मी या सर्व गोष्टीचा खुलासा करीन असं देखील अंजली दमानिया म्हणालेले आहेत. मोठा धमाका करणार असल्याच्या त्यांच्या या वक्तव्यामुळं पुढील आठवड्याभरामध्ये महाराष्ट्रातील राजकारणात मोठा स्फोटक खुलासा होणार अशी चिन्ह आता अगदीच स्पष्ट झालेली आहे. आता या धमाक्याची झळ नक्की कुठल्या नेत्याला बसते, कुठला पक्ष अडचणीत येतोय याची उत्सुकता ताणली जाऊ लागलेली आहे. पण त्यांनी दिलेली मुदत ही काही फार लांबची नाही. त्यांनी फक्त एक आठवडा थांबा असं म्हटलेलं आहे, म्हणजेच पुढच्या आठवड्यामध्ये हा धमाका होऊ शकतो. त्यांच्या या इशाऱ्यानंच अनेक जण हादरून गेलेले आहेत. आपण तर नसो ना त्यात, आपलं तर काही प्रकरण बाहेर येणार नाही ना, आपल्या अमुक अमुक प्रकरणाची माहिती तरी यांच्या हाती लागली नाही ना. बघा, खाई त्याला खवखवे. आता त्यातल्या कोणाचा नंबर आहे हे मात्र आठवड्याभरात नक्की दिसेल मित्रांनो. बघा, उत्सुकता तर सगळ्यांना आहे, वाट पाहूया. फार लांब नाही आता पुढचा आठवडा, आता फक्त एका आठवड्याची प्रतीक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.